भारत सरकारद्वारा एक पेड माँ के नाम या संकल्पनेवर आधारित देशभरात वृक्षारोपण अभियान राबवले जात असल्याचे दिसून येत आहे, ज्याचा उद्देश आपल्या आईचा सन्मान करण्यासाठी आणि पृथ्वीचे संरक्षण करण्यासह झाडे लावण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. हे अभियान पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि पृथ्वीतलावरती हिरवळ वाढवण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. मात्र या अभियानाला काळ फासण्याचे काम भुसावळ तालुक्यातील Varangaon Ordnance Factory Estate area परिसरातील फर्निचर व्यावसायिक विनयकुमार अग्रवाल यांनी स्वतःच्या दुकानाजवळील डेरेदार वृक्षाची कत्तल करून केलं आहे. सूत्राच्या माहितीनुसार विनयकुमार अग्रवाल या व्यावसायिकाच्या सांगण्यावरून या डेरेदार वृक्षाची कत्तल करण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ता संजय खन्ना यांनी केला आहे. हे डेरेदार वृक्ष तोडत असताना संबंधित विभागाच्या वृक्ष प्राधिकरणाची कुठलीही परवानगी घेतली नसल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र वृक्ष संवर्धन अधिनियम व पर्यावरण संरक्षण कायदा अस्तित्वात आहेत का, असा सवाल या निमित्ताने सर्वसामान्यांकडून केला जात आहे. वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी परिसरात डेरेदार वृक्षाची कत्तल करून पर्यावरणाशी खेळ करणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल पर्यावरणप्रेमीकडून केला जात आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
Varangaon आयुध निर्माणीची जागा असल्यानंतर या ठिकाणी बरेचसे वृक्ष लागवड केलेली जाते.
हो. हो.
पण हे वृक्ष लागवड केलेले का तोडले गेले? कुणाच्या परवानगीनं तोडले गेले आहेत?
जेव्हा मला माहिती पडला की आणि असा असा कत्तल झालेला आहे वृक्षांचा, तर मी ताबडतोब मीने याचे फोटो काढले आणि ताबडतोब वरणगाव पोलीस स्टेशनला कळवला. त्यानंतर GM महाप्रबंधक यांना फोन केला की तुमच्या क्षेत्रामध्ये असा असा कत्तल केलेला आहे. तर हा एक ज्या माणसाने कत्तल केला त्यांनी डायरेक्ट हा जे वृक्षाचा कत्तल झालेला आहे त्यांनी अग्रवाल सेठचं नाव घेतलं आहे. अग्रवाल सेठ यातले दुकानदार आहे, फर्निचरची दुकान आहे त्यांची. ते म्हणतात की माझ्या दुकानावर पडणार होता असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा.
तर नियमाप्रमाणे जर पडणार होता तर त्यांनी कायदेशीर परवानगी घ्यायला पाहिजे होती, आणि फॅक्टरीला इंटरमिट करायला पाहिजे होता.
त्यांनी त्यांनी वन विभागाची परवानगी घेतली आहे का?
कोणती परवानगी नाही आहे.
दिली.
हा, यांनी परवानगी दिली नाही आहे. जी महाप्रबंधकला मी कळवलेलं आहे आणि तुरंत कारवाईचे मी त्यांना सांगितलं, त्यांच्यावर कारवाई करा. आणि माननीय मी स्वतः तक्रार केलेली आहे महाप्रबंधकांना की हे क्षेत्र त्यांचं आहे, तर या क्षेत्रामध्ये महाप्रबंधकने यांनी त्यांची पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, महाप्रबंधक द्वारा जायला पाहिजे कंप्लेंट, आणि फॉरेस्टला बी महाप्रबंधकने कळवलं पाहिजे आणि तत्काल त्याच्यावर कारवाई करून त्याच्यावर चौकशी करून त्याला आपला हा त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याची दुकानचा टेंडर कॅन्सल करायचा पाहिजे, असं माझी मागणी आहे.
ठीक आहे.
असं वृक्षतोड व्हायला पाहिजे, परंतु महाप्रबंधकने यांनी पाहिलं पाहिजे ना, हे क्षेत्र त्यांचं आहे, त्यांच्या क्षेत्रामध्ये काय चाललंय ते काय पाहतच नाही आहे ना.
तुम्ही अर्ज वगैरे केलेला आहे ना?
मी महाप्रबंधक यांना ताबडतोब दूरध्वनीवर कळवलेलं आहे.
आणि त्यानंतर त्यांनी आता पोलिसला कळवलं पाहिजे. काल त्यांचे महाप्रबंधकचे लोक आले, त्यांनी पण हा सर्व स्पॉट पाहिलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लेखी पाठवलेला वरती. आता पाहणं आहे की आपल्याला ते कारवाई करताय का मॅटरला दाबवत आहे.
बरं, ठीक आहे.
आहे का नाही?
ज्यावेळेस तुमच्या
तरी माननीय जिल्हा अधिकारी, माननीय फॉरेस्ट अधिकारी, माननीय उपनिरीक्षक PSI साहेब यांनी तुरंत तत्काल याच्यावर दाखल घ्यावे आणि याच्यावर गुन्हा दाखल करावा याची माझी मागणी आहे.